श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, 6 ऑक्टोबर वार सोमवारला आलेली आहे kojagiri pornima आणि ही kojagiri pornima अतिशय अत्यंत खूप खास मानली जाते, कारण कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री चंद्र हा पृथ्वीच्या अगदी जवळ आलेला असतो. या रात्री चंद्रातून निघणारी किरणे ही अमृता समान असतात. या दिवशी चंद्राच्या प्रकाशामध्ये दूध ठेवून ते ग्रहण केलं जातं. त्याचप्रमाणे कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री देवी लक्ष्मी पृथ्वीवरती येते अशी सुद्धा मान्यता आहे. या दिवशी विधीनुसार लक्ष्मीची पूजा केल्याने घरामध्ये नेहमी सुख, शांती, समृद्धी, आनंद आणि आपलं घर जे आहे तर ते सुखाने ऐश्वर्याने भरलेलं राहतं. या दिवशी चंद्राच्या किरणामध्ये ठेवलेल्या दुधाचे किंवा खिरीचे सेवन केल्याने अनेक रोगांपासून मुक्ती मिळते. त्याचप्रमाणे दूध हे दूध त्वचेच्या आजारासाठी सुद्धा लाभदायक असतं. ज्यांना डोळ्यांचे आजार आहेत तर अशा व्यक्तींसाठी सुद्धा या दुधाचा फायदा जो आहे तर तो होत असतो. त्याचप्रमाणे कोजागिरी पौर्णिमेलाच कोजागिरी लक्ष्मी पूजन असे सुद्धा म्हटलं जातं, कारण या दिवशी माता लक्ष्मी, इंद्रदेव, कुबेर यांची विधिवत पूजा केली जाते तर निश्चितपणे आपल्याला शुभ फळ प्राप्त होत असते. माता लक्ष्मीचा हा दिवस मानला जातो. एकमेव असा हा दिवस आहे की जेव्हा चंद्र हा 16 कलासह चमकत असतो. या दिवशी जो व्यक्ती उपवास करतो, त्याचप्रमाणे सर्व नियम पाळतो, त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये आर्थिक समस्या ज्या आहेत ना तर त्या राहत नाही. त्याचबरोबर त्या व्यक्तीला भौतिक लाभ सुद्धा होत असतात. विविध मंदिरामध्ये सुद्धा kojagiri pornima ही मोठ्या आनंदाने उत्साहाने साजरी केली जाते. धर्मशास्त्रानुसार कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री महालक्ष्मी ही पृथ्वी तलावरती भ्रमण करत असते आणि कोण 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 जागे आहे हे बघत असते आणि त्या व्यक्तीचे कल्याण करते. चंद्राच्या शीतल प्रकाशात आणि चांदण्यामध्ये मसालेदार दूध ठेवले जाते. त्यामध्ये चंद्राची किरणे पडतात आणि यानंतर हे दूध प्रसाद म्हणून ग्रहण केलं जातं. त्याचबरोबर या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावं, माता लक्ष्मीची आणि भगवान विष्णू देवांचं विधिवत पूजन करावं. त्याचप्रमाणे रात्री सुद्धा चंद्रोदय झाल्यानंतर चंद्राची पूजा करावी. यानंतर माता लक्ष्मीची, भगवान विष्णू देवांची, त्याचप्रमाणे इंद्रदेव कुबेरांची सुद्धा पूजा करावी.
तसेच माता लक्ष्मीच्या मंत्राचा जप करावा, विष्णू सहस्रनामाचं पठण करावं. या दिवशी लक्ष्मी, कुबेर, इंद्र यांची पूजा केल्याने सुख समृद्धीची प्राप्ती होत असते. आवर्जून आपल्याला माता लक्ष्मीला या दिवशी खिरीचा नैवेद्य जो आहे, खीर आणि पुरीचा नैवेद्य जो आहे तर तो अर्पण करायचा आहे. ज्यांना खिरीचा नैवेद्य दाखवणं शक्य नसेल तर मग तुम्ही दुधाचा नैवेद्य देखील दाखवू शकता. दूध, खीर, सुका मेवा तर या गोष्टी आपण या दिवशी अवश्य नैवेद्य हा आपल्या देव घरामध्ये देवांना दाखवायचा आहे आणि आपण देखील घरामध्ये ग्रहण करायचं आहे. माता लक्ष्मी ही प्रसन्न होईल. त्याचप्रमाणे कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला काही साधे सोपे परंतु अतिशय अत्यंत प्रभावशाली उपाय सुद्धा करायचे आहे. त्यापैकी एक अतिशय अत्यंत प्रभावशाली असा तुरटीचा उपाय आपल्याला आर्थिक समस्येसाठी आपण हा उपाय करू शकता. तुरटीचा रंग हा पांढरा आहे. त्याचप्रमाणे ज्योतिषशास्त्रामध्ये पांढरा रंग हा चंद्राशी संबंधित आहे. एका बादलीमध्ये पाणी घेऊन त्यामध्ये तुरटी टाकायची आहे आणि हे पाणी चंद्रप्रकाशामध्ये ठेवून दुसऱ्या दिवशी आपल्याला त्या पाण्याने स्नान करायचं आहे. यामुळे आपण आजारपण जे आहे तर ते नष्ट होतं. त्याचप्रमाणे आपण कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री पांढऱ्या कपड्यामध्ये तुरटी बांधून थोडा वेळ आपल्याला ही पुरचुंडी चंद्रप्रकाशामध्ये ठेवायची आहे आणि त्यानंतर ही पोटली किंवा पुरचुंडी जी आहे तर ती आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे किंवा पर्समध्ये, पॉकेटमध्ये ठेवायची आहे. यामुळे आपला आर्थिक समस्या नष्ट होत असतात. आपल्या घरामध्ये जर एखादी व्यक्ती आजारी असेल, सतत आजारी कुणी ना कुणी पडत असेल तर मग आजारी व्यक्तीच्या खोलीमध्ये आपल्याला काय करायचं आहे तर एक 10 मिनिटं अगोदर चंद्रप्रकाशामध्ये एका वाटीमध्ये तुरटी ठेवायची आणि ती 10, 15, 20 मिनिटांनंतर जी व्यक्ती आजारी आहे तर त्या व्यक्तीच्या बेडजवळ किंवा त्या व्यक्तीच्या खोलीमध्ये आपल्याला ही तुरटीची वाटी जी आहे तर ती ठेवून द्यायची आहे. यामुळे आजारपण नष्ट होत असतं. त्याचबरोबर कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री महालक्ष्मीची पूजा करून कमळगठ्ठा माळीने आपल्याला 108 वेळा कमळगठ्ठ्याच्या माळीवरती जप करायचा आहे. कमळगठ्ठ्याची माळ आता तुमच्याकडे जर नसेल तर मग माता लक्ष्मीच्या मंत्राचा 108 वेळा तुम्हाला जप करायचा आहे किंवा यापेक्षा जास्त जप तुम्हाला करणं शक्य असेल तर तुम्ही करू शकता. त्याचबरोबर श्री सुक्तम पठण करायचं आहे, कनकधारा स्तोत्रम पठण करायचं आहे, विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. या सेवेमुळे काय होतं तर कर्जातून सुटका होण्यासाठी कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री अवश्य आपल्याला लक्ष्मी पूजन म्हणजेच माता लक्ष्मीचं विधिवत पूजन करायचं आहे.
त्याचप्रमाणे कोजागिरीच्या रात्री थोडा वेळ आपल्याला चंद्रप्रकाशाकडे बघायचं आहे, यामुळे डोळ्यांची शक्ती वाढते. त्याचप्रमाणे 10 ते 15 मिनिटे आपण चंद्रप्रकाशामध्ये बसल्याने आपला चंद्रप्रभ जो आहे तर तो मजबूत होतो. त्याचप्रमाणे आपल्याला माता लक्ष्मीचा आशीर्वाद जो आहे तर तो मिळत असतो. शास्त्रानुसार कोजागिरी पौर्णिमेची रात्र ही औषधी गुणयुक्त असते. या योगांमध्ये ग्रहण करण्यात आलेला औषधाचा लाभ जो आहे तर हा लवकर होतो. ज्या प्रकारे सूर्यप्रकाशाचा आपल्या आरोग्यावरती प्रभाव पडतो ना, त्याचप्रमाणे कोजागिरी पौर्णिमेला चंद्राच्या प्रकाशामध्ये आपण जेव्हा बसतो तर त्यावेळेला आपल्याला आरोग्यदायी लाभ होत असतात. आपली त्वचा जी आहे तर ती उजळ बनत जाते आणि मनाला सुद्धा शांती मिळते. आपल्या घरामध्ये चंद्रप्रकाश आला तर आपल्या घरातील कलह, नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती नष्ट होत असते. तसेच कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री सायंकाळी आपल्याला आपल्या मुख्य दरवाजामध्ये एक चौमुखी दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. 4 वातींचा दिवा लावायचा आहे. या दिव्याला देखील हळदी, कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करायचं आहे, नमस्कार करायचा आहे आणि या दिव्यामध्ये आपल्याला दोन फूल असलेला लवंगा टाकायचा आहे. त्याचप्रमाणे तुळशी मातेजवळ सुद्धा आपल्याला तुपाचा एक दिवा लावायचा आहे. या दिव्यामध्ये सुद्धा आपल्याला 2 फूल असलेला लवंगा टाकायचा आहे, एक हिरवी वेलची टाकायची आहे. आपल्या घरामध्ये आपल्याला या दिवशी 9 लवंगा ज्या आहेत तर त्या कापुरासोबत जाळायच्या आहे. थोडेसे पांढरे तीळ आपल्याला जाळायचे आहे आणि यामुळे घरातील जी काय नकारात्मकता आहे तर ती दूर होत असते. असे काही साधे सोपे उपाय जरी आपण कोजागिरी पौर्णिमेला केले तरी सुद्धा निश्चितपणे आपल्याला शुभ फळ जे आहे तर ते मिळत असतं. परंतु एक वेळा आपण पूजा नाही केली किंवा काहीच करणं जर नाही आपल्याला शक्य झालं नाही तर मग काही चुका मात्र या दिवशी आपल्याला अजिबात करायच्या नाही, अन्यथा आपल्याला माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळणार नाही, तर त्याऐवजी दुष्परिणामच होतील. आता कोणत्या चुका आपल्याला या दिवशी करायच्या नाहीत तर बघा, या दिवशी आपल्याला काहीही झाले तरी मांसाहार वर्ज्य करायचा आहे. मांसाहार करायचा नाही. मांस असेल, मटण, चिकन, अंडी हे आपल्याला अजिबात खायचं नाही. त्याचप्रमाणे या दिवशी आपण नैवेद्यामध्ये जी काय भाजी बनवतो किंवा घरामध्ये सुद्धा जी भाजी बनवत असतो यामध्ये कांदा लसणाचा वापर आपल्याला करायचा नाही, कारण कांदा लसण आपल्याला वर्ज्य करायचा आहे. कांदा लसण हा तामसिक पदार्थ मानला जातो. कांदा लसण हा तामसिक पदार्थ आहे. आपण अन्न पदार्थ खातो तर त्याचा परिणाम हा आपल्या आचरणावरती होत असतो, आपल्या मानसिकतेवरती होत असतो. म्हणूनच ठराविक दिवशी ठराविक तिथींना तामसिक हा अन्नपदार्थ जे आहे तर ते वर्ज्य करायचं असतं आणि म्हणून कांदा लसूण आपल्याला वर्ज्य करायचं आहे. या दिवशी रंगाचे वस्त्र परिधान करायचे नाही, म्हणजेच काय तर काळ्या रंगाचे वस्त्र आपल्याला परिधान करायचे नाही. त्याचप्रमाणे या दिवशी आपल्याला चामड्याच्या वस्तूंचा सुद्धा वापर करायचा नाही. या दिवशी पूजेमध्ये आपल्याला कोणत्याही प्रकारच्या तुटक्या फुटक्या वस्तूंचा किंवा सुकलेल्या फुलांचा वापर करायचा नाहीये. आपल्या दारामध्ये जर गोमाता आली तर तिला हकलून न देता काही ना काहीतरी खाऊ घालायचं आहे. कुणाचाही अपमान आपल्याला या दिवशी करायचा नाही. घरामध्ये वादविवाद कलह होणार नाही याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. या दिवशी शक्यतो करून आपल्याला जेवढे शांत राहता येईल तेवढं शांत आणि सात्विक राहायचं आहे, परंतु आपल्याला या दिवशी कुणाचाही अपमान करायचा नाही. आपल्याला रागावरती नियंत्रण ठेवायचं आहे. आपल्या घरातलं जे वातावरण आहे तर ते देखील आपल्याला एक सकारात्मक शांत शांत ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा तुरटीचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर आशा करते व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला उपाय जे आहेत तर ते समजलेच असतील. ज्यांना नाही समजलं त्यांनी कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.